ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. आपण आजच्या व्हिडिओमध्ये कन्यापूजन कधी करावं, कसं करावं, कन्यांना भेट म्हणून काय द्यावं ही माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर तुमच्याकडे दुर्गा सप्तशतीचं पारायण झालं असेल नसेल, घट असेल नसेल, दिवा लावला असेल तर होम कसा करावा, साध्या सोप्या पद्धतीने होम कसा करावा, त्याचबरोबर कडकण्या कधी बांधाव्या, पुरणाचे दिवे कधी करावे, अष्टमीचा उपवास कधी करावा, कडकण्या कधी बांधाव्या, ओटी कधी भरावी, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी आपण अष्टमी बघूया. अष्टमी ही तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आहे. ज्या लोकांनी ज्यांचा म्हणजे बघा पूर्ण आता उपवास पकडले नाही आहेत त्यांनी आवर्जून अष्टमीच्या दिवशी बघा, अष्टमीच्या दिवशी ज्यांनीही एक दिवस जरी उपवास केला ना तर असं म्हणतात की नऊ दिवसांचं संपूर्ण पुण्य त्यांना मिळत असतं. त्यामुळे ज्यांनी एकही उपवास केला नाही त्यांनी अष्टमीला आवर्जून उपवास करा. कन्यापूजन कधी करावं? कन्यापूजन पंचमीपासनं सुरू केलं जातं. काही महिला पंचमीपासनं करतात, मात्र कन्यापूजनाला महत्त्व आहे ते अष्टमी आणि नवमीला, जास्त करून अष्टमीला. अष्टमीच्याच दिवशी कन्यापूजन करायला हवं. का तसं तर नऊ दिवस देवी सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये विराजमान असते, मात्र अष्टमीच्या दिवशी देवी जागृत स्वरूपात असते, लहान मुलांच्या स्वरूपात ती आपल्याकडे येत असते. त्यामुळे नऊ मुलींना तुम्ही आवर्जून त्यांचं कन्यापूजन करा. नऊ मुली मिळाल्या नाहीत, दोन, पाच, सात तुम्ही मुली बोलवू शकता. एका मुलीचं तरी कन्यापूजन आपल्या हातून व्हायलाच हवं. दोन वर्षापासनं ते दहा वर्षापर्यंतच्या मुली कन्या म्हणून पूजनासाठी तुम्ही बोलवू शकता. तुम्ही आता ते कसं करावं तर अष्टमीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला हे करायचं असतं. तर त्यासाठी त्यांना तुम्ही भेट म्हणून लाल रंगाच्या वस्तू द्यायच्या असतात. लाल रंगाच्या वस्तू म्हणजे तुम्ही चुनरी आणू शकता, लाल रंगाच्या बांगड्या आणू शकता, लाल रंगाची नेलपेंट आणू शकता, लाल लाल रंगाचा हेअरबेल्ट आणू शकता. लाल रंगाच्या वस्तूच मुलींना भेट द्या. लाल रंग हा माता राणीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे लाल रंगाच्या वस्तूच भेट द्या. तसं तर दुसऱ्या कुठल्या कलर कलरच्या दिल्या तरीही चालेल, मात्र एका तरी मुलीला लाल रंगाची भेटवस्तू तुम्ही द्या. आता त्यांना खायसाठी काय बनवायचं? तुम्ही जर जेवणाचं बनवत असाल तर सांगेन की पुरी बनवा, खीर बनवा आणि चणे बनवा. जर तुम्ही का जेवणाचं बनवत असाल तर आवर्जून खीर तरी तुम्हाला बनवायची आहे आणि एखादं फळ सुद्धा तुम्हाला त्यांना द्यायचं आहे. आता कन्यापूजन कसं करावं? तर सायंकाळच्या वेळी कन्यांना बोलवून आणायचं घरी, त्यांना छान पाटावरती बसवायचं, त्यांचे पाय धुवायचे, ताटामध्ये छान पाय धुवायचे, त्यांचे पाय स्वच्छ पुसून घ्यायचे. तुम्हाला त्यांना हळदी कुंकू लावायचं, अक्षदा फुलं अर्पण करायची, त्यानंतर त्यांच्या पायावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं, त्यांना आरतीच्या ताटाने ओवाळायचं आणि त्यांना दही भाताचा नैवेद्य म्हणून एक त्यांच्या हातावर दही भात साखर तुम्हाला प्रसाद म्हणून द्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही ज्या काही वस्तू आणल्या असतील त्या त्या कन्यांना द्यायच्या आणि नंतर तुम्ही त्यांना खीर, एक वाटीभर खीर का होईना ती द्यायची आहे. आता खीर कशाची? तुमच्याकडे तसं तर तांदळाची खीर बनवली तर चालते, पण काही लोकांकडे असं असतं की फक्त ती पितृपक्षात बनवली जाते, तर हरकत नाही, तुम्ही मखाण्याची बनवा, त्याचबरोबर तुम्ही शेवयाची बनवा किंवा रव्याची बनवा, कुठल्याही प्रकारची खीर तुम्ही बनवू शकता. मात्र बघा, कन्यांची पूजा केल्यानंतर त्यांच्या पाया पडायला विसरायचं नाही, त्यांना एक फळ आणि एक फूल आवर्जून द्यायचं. जमलंच तर अकरा रुपये दक्षिणा देखील तुम्ही त्यांना द्यायची, नाही काही तर पाच रुपये दिले तरी त्या खुश होऊन जातील. त्याचबरोबर बघा, लाल रंगाच्या वस्तू तुम्हाला त्यांना द्यायच्या आहेत. आणि जेवणाचं करत असाल तर अर्थात खीरपुरी आणि चणे बनवा, आणि नाही काही तर खीर तरी तुम्ही त्यांना आवर्जून द्या. घरातल्या पुरुषांना सांगेन, दोघांनी पती पत्नीने दोघांनी मिळून कन्यांची पूजा करा. पुरुषांनी तर आवर्जून कन्यांच्या पायांना स्पर्श करून त्यांचा नमस्कार, कारण त्या माता स्वरूप आपण त्यांना आपल्या घरी बोलवत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कन्यापूजन करायचं आहे. दुसऱ्या गोष्ट, हवन. आता बघा, दुर्गा सप्तशतीचं पारायण केलं म्हणजेच होम करायचा का, घट आहे म्हणजेच होम करायचा का, असं अजिबात नाही. तुम्ही दिवा जरी लावलेला असेल किंवा सप्तशतीचं पारायण जरी केलं नसेल, घट असेल काही, म्हणजे तुम्ही सेवा म्हणून होम हा प्रत्येकाने करावा. होम कसा करावा? समिधा त्या दुकानामध्ये मिळतात पूजा साहित्याच्या, नाही मिळाल्या तरी हरकत नाही. गाईच्या गौऱ्या घ्यायच्या. आता होम हवन हवन कुंडच पाहिजे असं काही नाही, एखादं ताट घ्या, त्यामध्ये खाली माती पसरवा, कारण ती गरम म्हणजे माती पसरवा आणि त्यावरती त्या गौऱ्या जाळायच्या. आता गौऱ्या जाळताना त्या कापुरानेच पेटवायच्या. मस्तपैकी एक पाट टाकायचा, पाटावरती छान कापड टाकायचं, लाल वस्त्र, आणि एखादी वीट वगैरे ठेवायची आणि त्यावर ते ताट ठेवायचं, कारण ते गरम झालं तर तो कापड जळू शकतो, त्यासाठी सांगते. आणि तिथे ते ताट किंवा हवनकुंड असेल तर हवनकुंड ठेवा. तुपाचा दिवा आधी लावून घ्यायचा आणि आपल्याला साहित्य काय लागणार आहे, खीर बनवून घ्यायची. तुम आधीच सांगितलं की तुमच्याकडे ज्या पद्धतीची खीर बनवली जात असेल त्या पद्धतीची खीर बनवून घ्या. शुद्ध गाईचं तूप घ्या, तीळ, तांदूळ आणि साखर हे हवनासाठी लागणार आहे. पती पत्नीने दोघांनी बसायचं. आता हवन कधी करावं? तसं तर हवन हे नवमीला केलं जातं. नवमीला हवन करून त्याची सांगता केली जाते.
घटाची. त्याचबरोबर ज्यांचा घट, आता काही काही लोकांचे घट अष्टमीला उठतात तर त्यांनी अष्टमीला होम केला तरीही चालेल. <coughs> आता नवमीला मी आमचा नवमीला घट उठतो तर मी नवमीलाच होम करत असते. तर अर्थात पती पत्नीनी दोघांनी बसायचं, जे हवनकुंड जे काही घेतलं असेल त्याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावून घ्यायची, पती पत्नीने बसायचं आणि अकरा वेळा आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाने गणपती बाप्पांच्या नावाने स्वाहाकार करायचा असता. ओम गण गणपते नमः स्वाहा, तूप टाकायचं. ओम गण गणपते नमः स्वाहा, तूप टाकायचं. असं अकरा वेळा आहुत्या द्यायच्या. ओम गण गणपते नमः जरी हळू म्हटलं तर स्वाहा स्वाहा जोरात म्हणायचं अकरा वेळा तुपाच्या शुद्ध गाईच्या गणपती बाप्पाच्या नावाने. झालं. तिथून पुढे एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राच्या आहुत्या द्यायच्या असतात. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या, आता आपल्याकडे तीळ, साखर आणि तांदूळ आहेत, हे मिक्स करून घ्यायचे आणि दुसरीकडे खीर आहे. तर खिरीच्या आणि ह्या हे जे आपण तांदूळ, तीळ आणि साखर मिक्स केले ह्याच्या या दोघांच्या मिळून एकशे आठ करायच्या असतात. तर काय करायचं, नव्वद वेळा सुरुवातीला नव्वद वेळा ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा असं करत आपण जे मिक्स केलंय तांदूळ, तीळ आणि साखर याच्या नव्वद वेळा आहुत्या द्यायच्या आणि नंतर जी राहिलेली राहिलेल्या अकरा वेळा आहेत त्या खिरीने द्यायच्या. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा, सॉरी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा. स्वाहाकार जोरात, कारण जेव्हा आपण स्वाहा म्हणत असतो ना तेव्हा माता राणी तिचं मुख उघडत असते आणि ती संपूर्ण आपली सेवा ग्रहण करत असते. त्यामुळे स्वाहा हा शब्द जोरात आला पाहिजे. लक्षात आलं? शुद्ध गाईच्या तुपाने अकरा वेळा ओम गण गणपते नमाच्या आहुत्या, नव्वद वेळा साखर, तांदूळ, तीळ मिक्स करून नवार्णव मंत्राच्या ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहाच्या नव्वद वेळा आहुत्या, राहिलेल्या अकरा आहुत्या खिरीने द्यायच्या. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः स्वाहा असं अकरा वेळा खिरीने. आलं असेल लक्षात? हा झाला होम. दुसऱ्या दिवशी हे सगळं निर्माल्यात टाकायचं. हे झालं होमाचा प्रश्न सुटला. आता तुम्ही एक पाठ केला असेल किंवा चौदा पाठ केले असतील तरी सुद्धा तुम्हाला पूर्णाचे एकवीस दिवे करावेच लागतात. आता पूर्णाचे एकवीस दिवे कसे करावे आता बघा, याच्यावरच सांगते. आता ताट आहे, हे ताट आहे, मी कसं करते आता, हे गोल जर ताट आहे तर यामध्ये चंद्राच्या आकाराच्या असं पुरण इथे पुरण थापते समजा, आणि याच्यामध्ये असे बोटानीच गोल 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 असे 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 बोटानीच असे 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 बोटानीच एकवीस करते. अर्धा चंद्र काढते पुरणाचा प्लेटमध्ये थापून आणि एकवीस बोटं असे करते आणि त्यामध्ये एकवीस फुलवाती लावून देते. आता काही जणांकडे वेगळे पद्धत असतील तर तुम्ही वेगळे करा. आता हे कधी करावं, तुमचे हे पाठ झाल्यावर किंवा मग एक पाठ केला असेल तरी तुम्ही ज्या दिवशी पुरणाचा स्वयंपाक करणार, आता ज्यांचा घट अष्टमीला उठत असेल अर्थात त्यांनी अष्टमीला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा, नऊ दिव्यांची आरती लावायची. आमचा घट नवमीला उठतो तर आम्ही नवमीच्या दिवशी संध्याकाळी नऊ दिव्यांची आरती लावतो, तेव्हाच मग मी ते एकवीस पुरणाचे दिवे लावते पाठ केल्यावरचे, किंवा पाठ केले नसतील तर नाही लावले तरीही चालेल. आणि तेव्हाच नऊ दिव्यांची आरती लावते आणि पुरणाचा नैवेद्य आम्ही तेव्हाच नवमीला दाखवतो संध्याकाळी, नंतर मग आम्ही घट उठवतो. तर <coughs> असं. आणि आता राहिला कडकण्यांचा प्रश्न. कडकण्या बघा, काही लोक पंचमीपासनं बांधतात, काही लोक सप्तमीपासनं बांधतात, मात्र मी अष्टमीला बांधते. अष्टमीला सकाळी कडकण्या बांधते. आता इकडे सासरी अष्ट कडकण्या बांधतात, माहेरी करंज्या केल्या जातात. तर मग मी काय करते, करंज्यांचे तिकडे फुलोरे लावले जातात. आता इथे करंज्यांचे फुलोरे नाही लावले जात, कडकण्या बांधल्या जातात घटाला. तर मी त्या कडकण्या तशा बांधत असते अष्टमीला, आणि नवमीच्या अष्टमीच्या दिवशीच मग मी नऊ करंज्या तिथे ठेवत असते. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशीच मी खीर बनवते, कारण कसं असतं मुलींना द्यायची असते, त्यामुळे अष्टम आता अष्टमीला तुम्ही कन्यापूजन करायचं आहे. अष्टमीच्या दिवशी तुम्ही कडकण्या बांधायच्या आहेत किंवा मग तुम्ही सप्तमीला बांधल्या तरीही चालेल. त्याचबरोबर आता अष्टमीच्या दिवशी तुम्हाला ओटी देखील भरायची आहे. आता ओटीमध्ये काय काय साहित्य असावं बघा, सगळ्यात महत्त्वाचं सांगते. नारळ, साडी, तांदूळ, खोबऱ्याची वाटी, हिरव्या बांगड्या हे साहित्य महत्त्वाचं, आणि खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी, पैसा हे महत्त्वाचं. बाकी मग जे आपलं शृंगाराचं असतं, जसं की काजळाची डबी, सिंदूर, लिपस्टिक, नेल पेंट आणि मेहंदीचा कोन, हे सगळं साहित्य तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता. महत्त्वाची ओटी काय असते, एक साडी ठेवायची, त्यावर ब्लाऊज पीस ठेवायचा, त्यावर एक नारळ ठेवायचं, बांगड्या ठेवायच्या पाच, आणि पाच वेळा आपल्या तांदळाने देवीची ओटी भरायची. त्या पाच पाच वेळा भरत असताना एकदा हळकुंड, एकदा सुपारी, एकदा खारीक, एकदा एक रुपयाचं नाणं, असं खारीक, खोबरं, हळकुंड, सुपारी हे त्यामध्ये <coughs> असायलाच हवं. आणि एक वेणी, ही झाली देवीची ओटी. हे नाही आहे तर मग ते मान्य होणार नाही, ते असं काही नसतं. देवी शुद्ध अंतःकरणाने सगळं काही मान्य करून घेते. आता त्यावर तुम्ही खडीसाखर सुद्धा ठेवायची आणि पाणी फिरवून घ्यायचं. अष्टमीला तुम्ही ही अशी ओटी देवीची भरू शकता. हे झालं. आता तर अष्टमीला आपल्याला काय करायचं आहे, देवीची ओटी भरायची आहे, कडकण्या बांधायच्या आहेत, त्यानंतर कन्यापूजन करायचं आहे, खीर बनवायची आहे कन्यांसाठी. आणि अर्थात ज्यांचा अष्टमीला घट उठतो त्यांनी पुरणाचा स्वयंपाक पण अष्टमीलाच करायचा आहे. पुरणाचे दिवे पाठ केला असेल तर एकवीस पुरणाचे असे बोटं करून, असे असे बोट हे करून एकवीस फुलवाती त्यामध्ये तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर बघा नवमीला म्हणजे जर तुमचं असेल तर तुम्ही हे संपूर्ण नवमीला करा, मात्र कन्यापूजन अष्टमीलाच करा. होम तुम्हाला नवमीला करायचा आहे हे लक्षात घ्या. होम अगदी साध्या सोप्या पद्धतीने आहे, तुम्हाला खूप छान खूप प्रसन्न वाटेल. तुम्ही हे सगळ्या सेवा आवर्जून करून बघा. त्याचबरोबर अष्टमी महाअष्टमी आहे, अष्टमीच्या दिवशीचे उपाय देखील खूप प्रभावी ठरतात, पण आता उपाय मी नंतर सांगेल कारण हा व्हिडिओ खूप जास्त मोठा झालेला आहे.